हे गायज, कशात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजा असेल. तर मी सिद्धेश भारत कदम तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर गाईज, आपला काजूच्या भाजीचा ब्लॉग कोणी बघत नसेल तर नक्की जाऊन बघा. त्यामध्ये मी बोललेलो की माझ्या हातचं मी काहीतरी बनवून तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ टाकेन. तर आज मी बनवणार आहे बोंबलाची चटणी. म्हणजे मला तर येत नाही, मम्मी सांगेल तसं तसं मी बनवणार आहे. तर बघू आपल्याला बोंबलाची चटणी बनवता येते की नाही. आणि गाईज, हा बॅकग्राऊंडला आवाज येतो थोडासा इग्नोर करा, कारण की आमच्या बाजूलाच बिल्डिंग बनते म्हणून सारखा त्यांचा आवाज येत असतो, दुपार संध्याकाळ नुसता आवाजच. तर गाईज, आपले थोडे सबस्क्रायबर्स राहिलेत 1Kसाठी, 974 सबस्क्रायबर्स झालेत. 1K लवकरात लवकर करा, म्हणजे आपण सेलिब्रेशनचा पण ब्लॉग आणू लवकरच. आणि हा ब्लॉग पूर्ण एंडपर्यंत बघा आणि जे जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिले सबस्क्राईब करा. तर चलो गाईज, आता आपण लगेच बनवूया बोंबलाची चटणी. तर गाईज, तुम्ही बघू शकता इथे आम्ही एक कुकरचं जे भांडं असतं ते भरून बोंबील फ्राय करून घेतलेले आहेत. ते असेच बोंबील खायला पण भारी लागतात भाकरीसोबत, त्याच्यामध्ये तिखट मीठ टाकायचं, मस्त लागतात, यम्मी. तर हे आता आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे. तोपर्यंत मम्मा मिरची वगैरे साफ करते, म्हणजे कसं थोडं तिखट पण येण्यासाठी. आणि आमची मम्मी बघा उन्हाळ्यामध्ये, उन्हाळा सुरू झाला की फेण्या बनवायला चालू करते. तर फेण्या कशा झाल्या आहेत नक्की कमेंट करून सांगा. त्या फेण्या मी पण पाडल्या आहेत, पण मला म्हणजे असं जमत नव्हतं. ज्या अशा पातळवाल्या फेण्या आहेत ना त्या मी पाडलेल्या आहेत. हे थोडा बघा शेप कसा झाला त्यांचा, मस्त लागतं ते. आम्ही दरवर्षी उन्हाळ्यामध्ये बनवतो थोड्या, म्हणजे आम्हाला वर्षभर पुरतात. आणि आता आपण बनवूया बोंबलाची चटणी. तर गाईज बघू शकता आम्ही मिक्सरला लावलेले आहेत बोंबील. बोंबील पूर्ण बारीक झालेले आहेत. असे आपल्याला पूर्ण बारीक करायचे. त्यानंतर आपल्याला याच्यात लाल मिरची टाकायची. तर पहिले आपण याचा एक साईडला करून घेऊया. हे काढून घेतलं मम्मा याच्यात ते टाक. तर यात मिरची टाकायची लालवाली तोडून. त्यानंतर त्यातच सगळं मीठ मसाला वगैरे तुम्हाला जे जे ॲड करायचं ते करू शकता. हे बघा, याच्यात एक चमच मीठ टाकायचं आणि तिखट मी आपल्या हिशोबात टाकायचं ना, जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं. तर यात आता मम्मा काय काय टाकते तुम्ही बघा. मीठ टाकले, मिरची टाकले, नंतर याच्यात बडीशेप पण टाकले. झालं, ते टाकून आता आपण याचं मिक्सर करू.
जसं झाकण खोललं तसं डायरेक्ट खोकला लागला. तर ह्याचं पण आपण मिक्सरला लावून घेतलं पूर्ण बारीक म्हणजे पूट करून घ्यायचे. बारीक करून घेतल्यानंतर हे आपण याच्यामध्ये ओतायचं आणि आता मिक्स करायची चटणी. चटणी भाकरीसोबत खायला एक नंबर लागते. बोंबीलची चटणी आता तिसऱ्या टाईमला आपण मिक्सरला लावणार आहे. यात थोडं मीठ कमी होतं, मी टेस्ट करून बघितलं. मिरची पावडरवाली ती म्हणजे ही पावडर आणि बोंबीलची चटणी केलेली आपण, म्हणजे बोंबील बारीक केलेली ना ते आता याच्यात मिक्स करायचं आपल्याला फक्त third time last. Finally guys आपली चटणी रेडी झालेली आहे. एकदम मस्त कलर पण आलेला आहे त्याला आणि तिखट पण झालेली आहे, कारण की मगाशी टेस्ट केली ना म्हणून मीठ चेक करण्यासाठी. तर आता याला मीठ वगैरे सगळं परफेक्ट लागलेलं आहे. आता आपण याला भाकरीसोबत खाऊया आणि सगळ्यात प्रथम आपण याला पहिले डब्यामध्ये भरून ठेवूया. काय आता आपण ताटामध्ये चटणी आणि भाकरी घेतलेली आहे. आता मम्मीला विचारूया. मम्मा बघ टेस्ट करून कशी झाली. काय भाकरी मी नाही घातली, जास्त घे म्हणजे कशी टेस्ट लागेल. मस्त आले तिखट वगैरे, तिखट मीठ एक नंबर.
मस्त, एक नंबर झाले, एक नंबर.
गरमीमध्ये रोजचं असं म्हणजे अंड्याचा रस्सा वगैरे खाऊन कंटाळा येतो, म्हणून मम्मी बोलली की आज आपण बोंबीलची चटणी करूया. मस्त. काहीच का तुम्ही नक्की कमेंट करा, मम्मीला पण आवडले. म्हणजे मला जेवण बनवता येतं ना मम्मा? येतं ना?
येतं.
गाईज आपली चटणी बनवून रेडी झालेली आहे आणि मम्मीला पण खूप आवडली आणि मी पण दे मला दे, मम्मी बोलली तू पण टेस्ट कर.
आता तू पण खाऊन बघ ना जरा जरा. हो.
एक नंबर, परफेक्ट स्पायसी आणि परफेक्ट एकदम जशी मला हवी होती तशी, खरंच मस्त आले. आणि हा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघितला असेल, I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल.
अशी करून बघा.
आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि अशी चटणी तुम्ही पण करून बघा, खरंच खूप भारी लागते, एक नंबर. चलो गाईस, टाटा.